आपलं मन एखाद्या समुद्राप्रमाणे असतं. जसा समुद्र विशाल आणि अफाट असतो, त्याचप्रमाणे आपलं मन विशाल आणि अफाट आहे. जसं समुद्रामध्ये लाटा येतात, एक लाट आली की दुसरी येते, दुसरी आली की तिसरी येते, तिसरी आली की चौथी येते, एका मागून एक लाट वाहून गेली की त्याच्या मागे दुसरी लाट येते. त्याचप्रमाणे आपल्या मनामध्ये असंख्य असे विचार येतात. एक विचार आला की दुसरा येतो, दुसरा वाहून गेला की तिसरा येतो, तिसरा वाहून गेला की चौथा येतो. विचारामागून विचार येत राहतात. उदाहरणार्थ, कधी आपल्याला ऍक्टर व्हावंसं वाटतं, कधी लेखक व्हावंसं वाटतं, तर कधी कवी व्हावंसं वाटतं, तर कधी फुटबॉलर व्हावंसं वाटतं, तर कधी आपल्याला लग्न करावंसं वाटतं. आणि अशा असंख्य विचारांमध्ये त्या लाटेप्रमाणे आपलं आयुष्य संपून जातं. नमस्कार, मी माइंड गुरु जीवन वानखेडे. आज आपण विचारांची शक्ती याविषयी जाणून घेणार आहोत. जसं पावसाचं पाणी विखुरलं जातं, नाल्यामध्ये, नदीमध्ये, समुद्रामध्ये, छोट्या छोट्या डबक्यांमध्ये पाऊस पडला तर ते पाणी विखुरलं जातं. पण तेच जर का पाणी एकत्र आलं तर मोठी मोठी भाड, मोठी मोठी बांध तोडून टाकतं, घराच्या घरं उद्ध्वस्त करून टाकतं, गावच्या गाव उद्ध्वस्त करून टाकतं. इतकी त्या पाव पाण्याची शक्ती आहे. त्या पाण्याच्या शक्तीला तुम्ही टायटॅनिक पिक्चरमध्ये बघितलं असेल. त्याचप्रमाणे आपल्या मनाच्या शक्ती पण जबरदस्त ताकद आहे, परंतु त्या छोट्या छोट्या विचारांमध्ये आपली शक्ती विखुरली गेली आहे. पण तीच जर का शक्ती आपण एकत्र आणली तर आपण मोठेच्या मोठे ध्येय, मोठेच्या मोठ्या गोष्टी साध्य करू शकतो. म्हणून उचित असं एक मोठं ध्येय बघा, ध्येय ठरवा आणि त्या अनेक विचारांचं रूपांतर एका ध्येयामध्ये करा आणि मग बघा तुमच्या जीवनामध्ये असंख्य असे बदल होतील. तुमच्या जीवनामध्ये एक वेगळं परिवर्तन होईल आणि तुम्ही इतरांच्या जीवनामध्ये परिवर्तन आणू शकता. आजचा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच वेगवेगळ्या माइंड रिलेटेड टेक्निक आणि या विषयावरती जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.